तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय आलं काय मला? त्याच्यामुळे काळजी करू नका. हे अरे तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय आलं काय मला? आता ही आयुर्वेदिक कॉलेजचं काय नाव? नाही नाही, आपण बऱ्हाणपूर सारखं करू ना. तुला बोललो ना मी माग, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय हॉस्पिटल. नाही नाही, हे मला आत्ता नाही सांगता येणार. हे मागं आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं, त्याचा बोर्ड झाला का हो तयार? पवार बसला का? हा मग बसलाय. तर हे तुमचं सजेशन आहे. आपण म्हणजे नावाबद्दल कोणाचं काही दोन मत असायचं कारणच नाही. मला देता येते का नाही आज बघतो ना बाबा, त्याला पुन्हा टाळी वाजवायचं आणि काय खोटा बोलला आणि ते दिलं नाही. मी फक्त तिथं विचारतो, मागं जसं देता आलं तर इथंही देता येईल असं माझा अंदाज आहे. आणि आयुर्वेदिक कॉलेज हे सार्वजनिक आरोग्य कडील का वैद्यकीय शिक्षण कडील? हा, मग हसन मुशीर आपल्याच हातात आहे. म्हणजे त्यांना विनंती करू, आपल्या हातात नाही, नाहीतर पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरूच.